नवलच्या कर्जात दडलंय भलतंच नवल. पंप कुणाचा, कर्ज कुणाला दिलं कुणी आणि कुणाकडून वसूल करायचं, सगळंच नवल. पाहूयात खळबळजनक वृत्तमालिका समर्थचा अनाकलनीय कारभार. सोलापूरकर हो नमस्कार. आपण पाहत आहात आपल्या हक्काच्या IN SOLAPUR NEWS चॅनलवरून समर्थ बँकेतील अनागोंदी कारभाराचे दररोज नवनवीन नमुने. प्रत्येक नमुन्यात वेगळंच नवल दडलेलं. एक एक नवल ऐकावं तेच मुळात नवल. समर्थ बँकेनं अशी अनेक कर्ज प्रकरणं केली आहेत की त्या प्रकरणात जे नवल घडलंय ते पूर्वी कधीच घडलेलं नव्हतं आणि इथून पुढेही कधी घडणार नाही. प्रत्येक प्रकरणात नवल आणि प्रत्येक प्रकरण अनाकलनीय. समर्थच्या संचालक मंडळानं अशा अनेक प्रकरणात जे काही दिव्य केलंय त्यावर खुद्द त्यांचा देखील विश्वास बसणार नाही असे पराक्रम वारंवार घडलेत. आता आपल्या सर्वांना परिचित असलेल्या नवलचंच उदाहरण घ्या. नवल म्हणजेच आपला नवल पेट्रोल पंप. आता हा पेट्रोल पंप कुणाचा, त्याचे मालक कोण, असले कोणतेही प्रश्न बँकेचे अध्यक्ष दिलीप अत्रे यांना विचारायचे नाहीत, कारण ते बँकेचे अध्यक्ष आहेत. अध्यक्षांचं काम मागेल त्याला कर्ज देणं, मग तो पेट्रोल पंप कुणाचा का असेना. पंप मालकांनी म्हणा किंवा पंप चालकांनी म्हणा बँकेकडे कर्ज मागितलं, संचालक मंडळानं ते मंजूर केलं आणि पंपाचा चालक किंवा मालक जो कुणी असेल त्यानं ते उचललं. पुन्हा त्या कर्जाची परतफेड झाली काय किंवा नाही झाली काय त्याबाबत मात्र अध्यक्षांना कुणी विचारायचंच नाही, कारण अध्यक्ष सध्या RBIच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी समर्थ बँकेची आर्थिक परिस्थिती कशी चांगली आहे याबाबत चर्चा करण्यात गुंतले आहेत. समर्थ बँकेचं आर्थिक आरोग्य उत्तम आहे, म्हणजे बँक सक्षम आहे, ही बाब अत्रे गेली 4 वर्ष पुन्हा पुन्हा RBIच्या अधिकाऱ्यांना जीव तोडून सांगतायत, तरी सुद्धा त्यांचं काही एक न ऐकता RBIनं समर्थ बँकेवर अखेर बंधनं घातली. त्यात अध्यक्ष अत्रे किंवा त्यांचं संचालक मंडळ यांची काही चूक नाही, कारण म्हणे RBIनं चुकीची कारवाई केली.
हे सांगण्यातच अध्यक्ष अत्रे यांचा सगळा वेळ जातोय. त्यामुळं नवल पेट्रोल पंप कुणाचा, पेट्रोल पंपाला दिलेलं कर्ज वसूल कधी होणार, अशा प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी अध्यक्ष अत्रे यांच्याकडं अजिबात वेळ नाहीये. म्हणूनच आपणही वेळ अजिबात न दवडता नवलच्या कर्ज प्रकरणात काय नवल घडलं ते पाहू. समर्थ बँकेनं नवल पेट्रोल पंपाला 4 कोटी 75 लाख रुपयांचं कर्ज दिलंय. बरं, हे कर्ज देताना कर्ज देण्याच्या नियमानुसार नव्हे तर अध्यक्ष अत्रे यांच्या नियमानुसार सर्व पूर्तता करण्यात आली आहे. कर्जाला आवश्यक असलेले जामीनदार दिलेले आहेत. पंपाचे मालक आणि पार्टनर यांची सर्व कागदपत्र दिलेली आहेत. कर्जाला योग्य ते तारण दिलेलं आहे. पंप व्यवस्थित सुरू आहे. आत्ता लेखापरीक्षक महोदय अर्थात ऑडिटर यांना या कर्ज प्रकरणात काही त्रुटी काढायच्याच असतील आणि मुद्दामहून खुसपट काढायचंच असेल तर त्याला बँकेचे अध्यक्ष अत्रे यांनी काय करावं? आता लेखापरीक्षक महोदयांनी काय त्रुटी काढल्या आहेत ते पहा. लेखापरीक्षक महोदयांना म्हणे पंपाच्या पार्टनर्सचे इन्कम टॅक्स रिटर्न स्टेटमेंट आणि फायनान्शियल स्टेटमेंट सापडलेले नाहीत. जामीनदारांचे सुद्धा इन्कम टॅक्स रिटर्न स्टेटमेंट आणि फायनान्शियल स्टेटमेंट सापडले नाहीत. कोलॅटरल सिक्युरिटी घेतलेली नाहीये. पार्टनरशिप डीड सापडलं नाही. पार्टनर्सचे नेटवर्थ रिपोर्ट सापडले नाहीत. पेट्रोल पंपाची इन्शुरन्स पॉलिसी सापडलेली नाही. आता अशा प्रकारच्या त्रुटी काढणं किंवा आक्षेप नोंदवायला लेखापरीक्षक महोदयांचं काय जातं? अध्यक्ष अत्रे यांच्या आतापर्यंतच्या म्हणण्यानुसार बँकेचा कारभार अत्यंत उत्तम आहे. बँकेनं अर्थात संचालक मंडळानं प्रत्येक कर्ज प्रकरणात नियमांचं काटेकोरपणे पालन केलेलं आहे. कर्जासाठी लागणारी सर्व कागदपत्र घेऊनच कर्ज मंजूर केलेलं आहे. आरबीआयनं आखून दिलेले सर्व नियम, अटी आणि शर्तींचं योग्य ते पालन करण्यात आलेलं आहे. असं असतानाही नवल पेट्रोल पंपाच्या कर्ज प्रकरणात लेखा परीक्षक महोदयांनी आक्षेप नोंदवणं म्हणजे अध्यक्ष अत्रे आणि त्यांच्या संचालक मंडळाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण करण्यासारखं नाही का? बरं, आता या कर्जाची परतफेड झाली का? कर्ज परतफेडीसाठी संचालक मंडळानं काही सवलती दिल्या का? काही व्याज माफ केलं का?
वन टाइम सेटलमेंट अर्थात OTS करण्यासाठी किती रक्कम माफ केली? या किंवा अशा प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी किंवा या प्रकरणात नेमकं काय घडलं हे पाहण्यासाठी अध्यक्ष दिलीप आत्रे यांच्याकडं अजिबात वेळ नाही, कारण ते सध्या त्यांच्या नेतृत्वाखालील संचालक मंडळाचा बँकेतील कारभार कसा चांगला आहे आणि बँक ही कशी उत्तम स्थितीत आहे हे RBIच्या अधिकाऱ्यांना पटवून देण्यात व्यस्त आहेत. नवल पेट्रोल पंप कुणाचा? सोलापूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी म्हणजे डफरीन चौक परिसरात असणारा नवल पेट्रोल पंप हा संपूर्ण जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. या पंपाचे मालक कोण? सध्या या पंपाची मालकी कुणाकडे आहे? तो पंप सध्या कोण चालवत आहे? पंप चालवण्यासाठी समर्थ बँकेकडे नेमकं कुणी कर्ज मागितलं? बँकेने नेमकं कर्ज दिलं कुणाला? नवल पेट्रोल पंपाला कर्ज देण्याची शिफारस संचालक मंडळातील कोणत्या संचालकानं केली? संचालक मंडळाचा नवल पेट्रोल पंपाशी संबंध काय? असे अनेक प्रश्न सध्या तरी अनुत्तरित आहेत, कारण या प्रश्नांची उत्तरं तमाम सोलापूरकरांना देण्यामध्ये बँकेचे अध्यक्ष दिलीप आत्रे यांना अजिबात रस नाही. दर्शक हो, समर्थ बँकेच्या अशा अनाकलनीय प्रकरणाचे आणखीन काही पाढे हे उद्याच्या बातमीपत्रात.